आंबेडकर कुणाचेच नाहीत, त्यांना काँग्रेसही घ्यायला तयार नाही, सुधीर मुनगंटीवारांचा टोला. प्रकाश आंबेडकर कोणाचेच नाहीत, काँग्रेसचे लोकही त्यांना सोबत घेत नाहीत. आंबेडकरांची भूमिका ते स्वतःच मांडतील, असा टोला मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी लगावला आहे. आज सोमवारी सुधीर मुनगंटीवार NASHIK दौऱ्यावर होते. त्यावेळी पत्रकारांशी त्यांनी संवाद साधला. ते म्हणाले की व्यक्तिगत लढण्यासाठी कोणतेही बंधन नाही, पण एक संयम असणे आवश्यक आहे. चुकीचा शब्द जाणार नाही याची सर्वांनी काळजी घ्यावी. काही वेळेला परसेप्शन जिंकते. ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही असे सांगितले जात असेल तर वातावरण दूषित होणार नाही याची जबाबदारी घेतली पाहिजे, असं वक्तव्य मुनगंटीवार यांनी NASHIKमध्ये केलं. छगन भुजबळांच्या भूमिकेबाबत सुधीर मुनगंटीवार म्हणाले की ओबीसींसाठी न्याय मागण्यासाठी तेच सांगत आहे. शेवटच्या श्वासापर्यंत लढत राहू हेच ते सांगत आहेत. आरक्षण देण्यात कोणाचं दुमत नाही, कारण नसताना तणाव होतोय असं माझं मत आहे. भुजबळ साहेबांनी हेच सांगितलं आहे की कुणबी असेल तर आरक्षण द्यायला काहीच अडचण नाही. शरद पवार साहेबांनी मागे सांगितलं होतं की एका हाताला लकवा मारलाय, भुजबळ साहेब वातावरण दूषित करत नाही असं त्यांनी यावेळी म्हटलेलं आहे.
हो, प्रकाश आंबेडकर एकीकडे मुख्यमंत्र्यांचं कौतुक करतायत, दुसरीकडे संजय राऊत म्हणतायत प्रकाश आंबेडकर आमचेच आहेत. नेमके प्रकाश आंबेडकर कोणाचे आहेत, तुमचे आहेत का त्यांचे आहेत?
नाही, आमचेही नाही त्यांचेही नाही आणि काँग्रेसचे लोक त्यांना घ्यायला तयार नाही. मला असं वाटतं की त्यांच्या स्वतःच्या काही व्यक्तिगत भूमिका आहेत, त्यांना ते मांडू दिल्या पाहिजे. त्यांच्या भूमिकेवर मी प्रतिक्रिया द्यायची काही आवश्यकता वाटत नाही. मग नाही, मला व्यक्तिगत रीतीने वाटतं प्रत्येकाने आपल्या हक्कासाठी लढण्यासाठी कोणतंही बंधन नाही, पण लोकशाहीमध्ये एक संयम अपेक्षित आहे. आपण आता सव्वीस जानेवारीला संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षात जाताना अशा कोणत्याही शब्दाचा उपयोग आपली बाजू मांडताना इतरांच्याबद्दल करता कामा नये, ही जबाबदारी मला वाटतं की सामान्य नागरिकापासून असामान्य नेत्यापर्यंत प्रत्येकाची आहे. आपली बाजू मांडायला कोणालाही अडचण नाही. दुसरा मुद्दा, कधीकधी परसेप्शन आणि रियालिटीच्या या संघर्षामध्ये परसेप्शन जिंकतं. वस्तुस्थिती वस्तुनिष्ठ माहिती न घेता सहजपणे आपण एक शब्द बोलतो किंवा आपला विचार व्यक्त करतो आणि मग तोच विचार हा सत्य आहे असं समजून सोशल मीडियामध्ये तो फॉरवर्ड केला जातो. जेव्हा मान्य मुख्यमंत्री महोदय असतील, मान्य देवेंद्रजी असतील, मान्य बावनकुळेजी असतील, प्रत्येक नेता आग्रहपूर्वक जेव्हा हे सांगतोय सरकारची भूमिका की ओबीसी बांधवांच्या आरक्षणाला कुठेही धक्का लागणार नाही, तर यावर आपण मत व्यक्त करताना वस्तुनिष्ठ माहितीच लोकांना दिली पाहिजे. अन्यथा कारण नसताना मग एक वातावरणामध्ये एक बिघाड निर्माण होईल, दूषित वातावरण निर्माण होईल आणि याची काळजी सर्वांनी घेण्याची आवश्यकता आहे.
सरकार मात्र सरकारमध्ये मंत्री असलेले भुजबळ मात्र दुसरीकडे अशा पद्धतीचं वातावरण दूषित करताय. या मंत्रिमंडळाच्या बैठक
मला असं वाटतं की भुजबळ साहेब दूषित करत नाही आहे. भुजबळ साहेबांच्या शब्दाचा अर्थ परसेप्शन करत आपण जो मांडतो आहे तो चुकीच्या पद्धतीने मांडतोय.
ते
भुजबळ साहेबांनी जे म्हटलं तेच बावनकुळे म्हणाले, तेच देवेंद्रजी म्हणाले की ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही. मग मला असं वाटतं की आपण भुजबळ साहेबांना काहीतरी म्हणा म्हटलं म्हणून त्या शब्दाला घेऊन मग पुन्हा एखाद्या व्यक्तीला, एखाद्या नेत्याला प्रतिक्रिया विचारायची, मग त्या प्रतिक्रियेवरून दुसरी प्रतिक्रिया.
नाही, मधलेच मंत्री भुजबळ आहेत आणि ते उघडपणे विरोध करताय, घरचा आहेर एक प्रकारे सरकारला देत आहे.
नाही, असं आहे की याच्या अगोदरही आपण अनेकदा अनेक सरकारांमध्ये आपण बघितलं, माननीय पृथ्वीराज चव्हाण साहेब मुख्यमंत्री होते तेव्हा पृथ्वीराज चव्हाण साहेब काहीतरी सांगायचं, तेव्हा माननीय शरद पवार साहेबांनी म्हटलं की एका हाताला लखवा मार्ग आहे. ते असे प्रसंग तर राजकारणामध्ये अनेक ठिकाणी येतात, पण यातून आपल्याला संयमानी वातावरणामध्ये कोणताही ताणतणाव येणार नाही याची काळजी घेतली पाहिजे, सर्वांनी घेतली पाहिजे.
Bureau report, S B N Marathi, Nashik.